महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आपल्या सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींची ऐतिहासिक मदत दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर केलेली आहे. ही मदत म्हणजेच एक ऐतिहासिक पॅकेज ठरलं आहे. हे पॅकेज अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक विभागाला किती मदत जाहीर झाली आहे आणि कोणत्या पिकाला किती पैसे व कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे मिळणार आहे आणि सरकारने शेतकऱ्यांना कशा प्रकारे ही मदत दिली आहे ती सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा पॅकेज जाहीर केला आहे. यात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान, जनावरांचे नुकसान, घराचे नुकसान, विहिरीची दुरुस्ती आणि पायाभूत सुविधा पुनर्निर्माण या सर्व बाबींचा समावेश आहे. या पॅकेजची एकूण रक्कम असणार आहे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये इतकी, जी राज्यातील प्रत्येक प्रभावित भागांमध्ये थेट पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील अतिवृष्टी आणि पुरामुळे प्रभावित शेतकऱ्यांसाठी या पॅकेजची घोषणा केली. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या पिकांसाठी किती नुकसान भरपाई मिळणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला सांगतो कोरडवाहू पिकांसाठी मिळणारी मदत म्हणजेच शेतकऱ्यांचे नैसर्गिक पीक जे पूर्णपणे पावसावर अवलंबून असतात त्यांना प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये इतकी मदत दिली जाणार आहे. उदाहरणार्थ जर तुमच्याकडं दोन हेक्टर बाजरी असेल आणि ती जर वाहून गेली असेल तर तुम्हाला सदोतीस हजार रुपये इतकी मदत मिळणार आहे. दुसरं म्हणजे हंगामी बागायती पिकांसाठी मिळणारी मदत, त्यामध्ये केळी, द्राक्षे, संत्री यासारख्या हंगामी बागायती पिके यासाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये इतकी मदत दिली जाणार आहे. म्हणजेच जर तुमच्याकडे एक एकर संत्री बाग असेल जी पुरामुळे प्रभावित झाली असेल त्या शेतकऱ्याला सत्तावीस हजार रुपये मिळणार आहे. तिसरं म्हणजे पूर्णपणे सिंचित बागायती पिकांसाठी मिळणारी मदत, ज्यामध्ये लिंबू, आम्रफळ किंवा वागणारी महत्त्वाची बागायती पिके या पिकांसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर अनुदान दिले जाणार आहे. हे पीक विशेषतः सिंचनावर अवलंबून असल्यामुळे नुकसान जास्त प्रमाणात होते, त्यामुळे याला मदत देखील जास्त दिलेली आहे. आणि नंबर चार वर येणारी मदत म्हणजे विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी ती मदत. जे शेतकरी कृषी विमा योजना म्हणजेच P M F B Y अंतर्गत संरक्षण घेतलेले आहे त्यांना त्यांच्या पॉलिसीप्रमाणे सतरा हजार पाचशे प्रति हेक्टर भरपाई मिळणार आहे. आणि नंबर पाच वर आहे इतर तात्काळ मदत म्हणजेच बियाणे, खत, कीटकनाशके खरेदीसाठी शेतकऱ्यांना दहा हजार रुपये रोख मदत दिली जाणार आहे. या मदतीमुळे शेतकरी पुन्हा आपले पीक सुरू करण्यास सक्षम होईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. मित्रांनो, ही झाली पिकांसाठी मिळणारी नुकसान भरपाई. आता मी तुम्हाला सांगतो जनावरांच्या नुकसानीसाठी मिळणारी मदत. पशुधन हे शेतकऱ्यांचे दुसरे मुख्य उत्पादन आहे. पिकासोबतच जनावरांचे नुकसानी त्यांचे झालेले आहे, त्यासाठी सरकारने जी मदत दिली आहे त्यामध्ये दुधाळ जनावरे म्हणजेच दूध देणारे जनावरे यासाठी प्रति जनावर बत्तीस हजार रुपये सरकार देणार आहे. आणि ज्यांचं कुक्कुटपालन होतं त्यांच्यासाठी प्रति कोंबडी शंभर रुपये इतकी मदत मिळणार आहे. या मदतीमुळे शेतकरी आपले पशुधन पुन्हा खरेदी करून आर्थिक स्थिरता साधू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो घराचे नुकसान आणि मदत. पुरामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या घरांचे नुकसान झाले आहे. त्यामध्ये जर तुमचं संपूर्ण घर पडलं असेल त्यासाठी पी एम आवास योजनेअंतर्गत तुम्हाला नवीन घर देण्यात येणार आहे आणि जर थोड्या प्रमाणात नुकसान झालं असेल तर त्याला दुरुस्तीची मदत मिळणार आहे आणि डोंगरी भागातील घराला अतिरिक्त दहा हजार रुपये इतकी मदत देणार आहे आणि जर दुकानदार व गोठ्याचे नुकसान झाले असेल तर पन्नास हजार रुपये प्रति मदत करण्यात येणार आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांचे वास्तव्य आणि व्यवसाय पुन्हा सुरळीत होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या विहिरीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे सरकारने प्रतिविहीर तीस हजार रुपये मदत निश्चित केली आहे. यामुळे शेतकरी आपले पाणी स्रोत दुरुस्त करू शकतो. शेती, जनावर, घरांसोबतच पायाभूत सुविधांनाही नुकसान झाले आहे. म्हणजेच रस्ते, पूल, वीज संपदा दुरुस्ती यासाठी पंधरा हजार कोटींचा पॅकेज जाहीर केला आहे. यामुळे ग्रामीण भागातील शेती, वाहतूक आणि मूलभूत सुविधा जलदपणे पूर्ण सुरू होईल. आणि यामध्ये तात्काळ रोख मदत म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबाला दहा हजार रुपये तात्काळ रोख मदत दिली जाणार आहे. ही मदत अडचणीतून बाहेर पडण्यासाठी शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देणार आहे आणि हे पॅकेज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन सुरुवात आहे. तर मित्रांनो, या सरकारच्या पॅकेज बाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं या विषयावर काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सरकारच्या पॅकेजने शेतकरी खुश आहे का की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.